केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शहागड तालुका अंबड गावातील सरकार मान्य देशी दारू दुकानात बुधवारी पहाटे 4:30 वाजता सुरेश बाबूराव जोगदंड हा तरुण पत्रे उचकटून आत घुसला होता. दरम्यान ड्रायव्हर उघडून गल्ल्यातील पैसे चोरून जात असताना दुकानात झोपलेला कामगार राम जाधव याला जाग आली. जाग आल्यावर चोरट्याने त्याला धारदार कोयत्याचा धाक दाखवून जात असताना चोरटा व कामगार यात झटापट झाली. दरम्यान चोराच्या तोंडावरचा रुमाल निघाल्याने तो सुरेश बाबूराव जोगदंड असल्याचे दिसून आले. दरम्यान दुकानाबाहेर गावातील जमाव जमला होता. पोलिसांना तातडीने कळवून चोरट्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. देशी दारू दुकानाचे मालक समाधान लोखंडे यांच्या फिर्यादीवरून सुरेश बाबूराव जोगदंड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. चौफेर महाराष्ट्राच्या बातमीत देशी दारूतील सर्व CCTV footage दाखवण्यात आले आहेत. चोरटा आला कसा, त्याने दुकानात शिरकाव कसा केला, त्याने दुकानात घुसल्यानंतर दारू किती ढोसली, पैसे कसे चोरले, चिल्लर कशी घेतली, हे सर्व व्हिडिओमध्ये स्पष्ट दाखवण्यात आले आहे. आपण चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलवर नवीन असाल तर चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करणे, बेल आयकॉन दाबवणे जेणेकरून तुम्हाला चौफेर महाराष्ट्र न्यूजच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. मी जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
लय झाला लाला आदित्य तू 90 पाहिजे तुला. युरिया पाहिजे आता असेल.
हो, चिल्लर नाही मोठी होती यार.
हा ना यार, चिल्लर कुठं टाकले त्यानं?
चिल्लर सापडा.
माग माग बी नाही सापडे का?
चिल्लर किती? 1400 आहे ना? हा?
हम्म.
नाही ना, बरोबर चिल्लर गेली भाऊ. खूप तर टाकली असणार. 1300 भरायची. 11, 12, 13. झोपला होता मधू. पिशी पिशी काढून चाकणा शेंगदाणे खाल्ले.
वर एकदाच नव्हतं तर मग झोपले मग.
फोटो पाडला त्यांच्या म्हाताऱ्याचा.
म्हाताऱ्यानंच गुतवलं त्याला आतमध्ये मग. बरं, त्याच्यावर पाय ठेवायला गेलता ना तो.
नाही, इतक्या लांबचं कसं अंतर होईल?
तो पाय दिसतो का तुला लागेल तिथे हे करायला.
हा, खिडकीवर.
इकडे दाखवते ना, हे बघ ना तू आता इथंच आताची त्याच्यामध्ये पाय पाय कसा लावतो तिथं. म्हातारा पडतो खाली. त्या पाय कुठं, त्या पाय, त्या पाय,
ते पडलं
बापरे,
त्या पाय.
त्यांनी पडल्याला फोटो वर ठेवला बघा मग.
आत्ता ठेवला मी वरण पडल्याला ठेवला वर.
तुम्ही ठेवला काय पडला?
अरे अब्बा.
जे मेन तेच घातलं होतं. कोण होतं?
आई.
तिला काय काही काम आहे का?
भाऊ भाडे येते ना आपल्याला.
भाऊच्या ह्याच्याच किलर दिसायला लागलं, भाऊचीच घ्या.
पैसे दिले भाऊ, 6,000 रुपये दिले.
ते पण गेलं बाय.
12,000 रुपये दिलेले.
6,000 दिले आम्ही नगदी.
कोणाला?
मोबाईल आलेला.
आता गेला मांग तो.
पैसे पैसे दिलेले आहेत का तुम्ही? पैसे देऊ.
नाही नाही, फुकटाचे द्या म्हणून.
हा म्हणा, पैसे दिले असते तर असं झालं नसतं.
हा हा, तुमच्या बायकासारखंच तिकडं.
हा, किती 90 देऊ?
मला 5 रुपये जायला देऊ, 90 देईल, 5 रुपये.
रेकॉर्डिंग होती बरं का आवाज.
अरे या काही नाही, मी बाहेर आहे बोट.
मी म्हणलं सांगितलं काही सांगू नको नाही म्हणलं, तुला काय करायचं मग? तिथे कॅमेरे आहेत ना, आपण सांगितलं की म्हणून किती काम म्हणजे मला आता कोणी आळ गेला त्यासाठी सांगू नको झालं.
कोण म्हणलं?
दीपेची मात्र काही सांगितलं.
सांगितलं का?
हा, दीपेची मात्र सांगितलं, म्हणलं पाहते ते कसं कसं झालं. मग आपण आपला माणूस म्हणून म्हणलं त्यासाठी मला हे होतं म्हणलं. म्हणजे काही सांगू नको त्याची म्हातारीला, ते स्वतः पाहते म्हणजे जावं मग हे करेन जावं.
आता काय पाहायचंय मला?
हा, आता नाही मग नाही.
आता हे तर व्हॉट्सअपला ठेवणार ना.
मग आता हे होणार ना.
मालकाला बी टाकावं लागेल ना आपल्या.
आता का एक क्वार्टर घेतली का तुम्ही?
नाही नाही, या दोन क्वार्टर प्याला ते आणि दोन 90 प्याला मग.
बरोबर ना करू, शूटिंग रेकॉर्डिंग चालू आहे.
काय बोलते दादा? माहिती आहे माझ्या दुकान खाली नको. दुकान खोलली कुठे आहे? आपण म्हणजे काही हो.
नाही नाही, फुटे ना.
क्या बोलते?
नाही नाही, फुटे पकडे ना उसको.
राहते नाही रे.
अंदर ही चलो.
ये उसका दुकान.
वो होते हुए भी
मैं कहा रास्ता फोड़ा ना.
नहीं, बोलता पण गाँव के आदमी पेट भरने के बाद उसको समझ रहा नहीं क्या?
दूसरा नहीं क्या?
हाँ, खुलेगा पैसे भेजने की नुकसान का.
नहीं, उसको जाते नहीं आया ना.
मैं बोला इस दुकान में कौन आ रहा, गाँव में के लोग आए सब.
दिला द्यायला.
रामा दुकान तो पैक है ना अपनी.
ये ऊपर.
क्या है? देखो ना, दुकान पैक है.
उसकी भी दे रही है यार, पत्थर लगने को नहीं डराओ, पेट वेट कटा कुछ होगा.
पेट कटे दे दो छोड़ के तुम बाहर गहरा आदमी करंट का उसका.
चार तीसरे पे जा पता नहीं गिनो.
<laughs> ते पत्रच वर नव्हते होत त्याच्याकडे.
काय म्हणतो?
ते दांडे लावले, आपले दांडे लावले.
हम्म.
खालूनच नेली त्यांनी वरी.
तर मी दांडे बघतोय, दांडे दिसा.
फिर मग खावाचं मागे झालं त्या 5 रुपये 1 रुपया 2 रुपये द्या बाबा. भिकाऱ्यांना होय शेंगा.
तुम्हाला काय?
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.